शरीराला जेव्हा अस्वस्थता जाणवते त्यावेळेला आपण सर्वप्रथम घरगुती उपचार करतो. त्यानंतर मात्र आपण वैद्यकीय सल्ला घेतो. डॉक्टर आपल्याला काही गोळ्या देतात किंवा कधीकधी इंजेक्शन देतात, कधीकधी इंजेक्शनचा कोर्स देतात. मात्र तरी देखील आजार नाही बरा झाला तर मग पुढची प्रोसेस चालू होते. कधीकधी शस्त्रक्रिया करावी लागते. आणि ज्या वेळेला शस्त्रक्रियेचा निर्णय घेतात त्यावेळेला शस्त्रक्रियेची पहिली पायरी असते ती म्हणजे ॲनेस्थेशिया देणं, म्हणजेच भूल देणं. आणि भूल देणं म्हणजेच काय, एक प्रकारचं संमोहनच नाही का? मंडळी, ज्याप्रमाणे डॉक्टरांना इंटरनल प्रोसेस करायची असते म्हणजे सर्जरी करायची असते त्यावेळेला ॲनेस्थेशियाशिवाय पर्याय नसतो. मग तो कधी कधी जनरल ॲनेस्थेशिया असेल, लोकल ॲनेस्थेशिया असेल. त्याचप्रमाणे ज्या वेळेला मनामध्ये आजार होतो, मग तो आजार खूप चिडण्याचा असेल, खूप ताणतणावाचा असेल, झोप येत नसेल, कधी कधी काही सवया लागलेल्या असतील ज्या कठीण आहेत बाहेर पडायला, आणि ज्या वेळेला अंतर्मनावर काम करण्याची वेळ येते त्यावेळेला संमोहन त्यावेळेलाही लागतं. संमोहनशास्त्रतज्ञ त्यावेळेला तुमच्या अंतर्मनामध्ये जाऊन काही प्रश्न विचारतो. म्हणजेच काय, पहिली पायरी ही संमोहनाची असते. मग ती शरी शरीराच्या आतमध्ये जाण्याची असो किंवा मनाच्या आतमध्ये जाण्याची असो. त्यानंतर ज्या क्रिया होतात त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये म्हणतो इंटिग्रेटेड क्लिनिकल हिप्नोथेरपी. त्यामुळे अगदी निर्भयपणे, सहजपणे इंटिग्रेटेड क्लिनिकल हिप्नोथेरपी म्हणजेच संमोहनशास्त्राचा वापर करून ज्या काही आम्ही क्रिया करतो त्यामुळे तुमचे मनाचे आजार बरे व्हायला लागतात. आणि जेव्हा मनाचे आजार बरे व्हायला लागतात त्यावेळेला शरीराचे आजार दूर कुठेतरी पळून जातात. Thank you. धन्यवाद.